आज मी फक्त आणि फक्त एक वाटी तांदळाच्या पिठापासून इतका छान व्हेजिटेबल असा हा क्रिस्पी नरम सॉफ्ट असा हा डोसा बनवलेला. खायला इतका छान वाटतो. कधीही डोसा खायचं मन झालं की तुम्ही हे झटकेपट बनवू शकता. सकाळच्या नाश्त्याला खूप उत्तम पर्याय आहे. झटकेपट बनवू शकता, म्हणजे बाहेरून जाऊन वेगळे डोसे आणायची काही गरज नाही. भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्ही हे बनवू शकता. कुणाला सर्व करायला, कोणी गेस्ट आलं किंवा लहान मुलांसाठी टिफिनसाठी खूप छान आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. तर पाहू शकता मी काही साहित्य असं वापरलं नाही जास्त, झटकीपट हे डोसा आपल्याला तयार करायचा आहे. तर एक वाटी फक्त मी इकडे तांदळाचं पीठ घेतले. आता तुम्ही हे डोसे ना भरपूर क्वांटिटीमध्ये पण करू शकता, पण एक वाटी तांदळाच्या पिठापासून ना जर छोटे डोसे बनवले ना तर भरपूर सारे होतील. अर्धी वाटी इकडे मी बारीक रवा घेतला आहे, जाड बारीक कोणताही घेऊ शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यात थोडंसं पाणी टाकून ह्याचं चांगलं पीठ तयार करायचं. म्हणजेच डोशाचं पीठ कसं असतं तसं याचा बॅटर बनवायचा. पाहू शकता थोडं थोडंच पाणी टाकायचं, एकदम नाही टाकायचं, थोडं थोडंसं असं वाटून घ्यायचं. हे बघा किती छान असं डोशाच्या पिठासारखं हे पीठ तयार झालेलं आहे झटकीपट. ना तांदूळ भिजवायचं टेन्शन, ना वाटायचं टेन्शन जास्त वेळ. तर एक वाटी फक्त तांदळाच्या पिठापासून छानपैकी हा डोसा तयार होतो. फक्त मिक्सरला फिरवायचं, एक वाटी तांदळाचं पीठ आणि थोडासा रवा, बस. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, कारण याच्यामध्ये थोडंसं बॅटर लागलेलं आहे, ते सुद्धा वापरण्यात येईल. हे बघू शकता. आणि नाहीतरी आपल्याला हा जो घोळ बनवला ना, आपण याला थोडंसं पातळ बनवायचा आहे. हा जरा थोडासा थिक आहे, ह्याला असं मिक्स करवायचं. जाळीदार जर डोसा हवा आहे ना, तर पाण्याचा जो हा डोशाचा जो आपण बॅटर बनवला ना, ह्याला पातळ बनवायचं. वाटल्याच्या नंतर वाटता वेळेस थोडंच पाणी टाकायचं. ह्याच्यानंतर आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये व्हेजिटेबल टाकू शकता. मी इकडे कोथिंबीर आणि थोडासा बारीक चिरलेला कोबी, गाजर टाकलेला आहे, शिमला मिरची वगैरे तुम्ही हे सगळं टाकू शकता भाज्या याच्यामध्ये. व्हेजिटेबल डोसा तयार होतो. आता बघा मी याच्यामध्ये कोथिंबीर, पत्ताकोबी आणि थोडंसं गाजर टाकले. थोडासा तिखटपणा येण्यासाठी लाल मिरचीचा कूट टाकलाय. तुम्ही इकडे हिरव्या मिरच्यासुद्धा 1-2 कट करून टाकू शकता. त्यानंतर मी इथे टाकणार आहे थोडंसं चिमूटभर मीठ. आपण मीठ थोडंच वापरायचं. हे बघा आता मीठ टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे ऑप्शन आहे, नाही टाकलं तरी काही हरकत नाही, पण मला आवडतो हा व्हेजिटेबल डोसा. ज्यावेळेस पण बनवते ना, जिरे वगैरे टाकून बनवते. हे असं व्यवस्थित मिक्स करायचं, 1-2 मिनटं छान याला फेटून घ्यायचं. मस्तपैकी हा डोसा तयार होतो. हे बघा असं पातळ बॅटर पाहिजे आपला, रनी बॅटर पाहिजे. हे बघा वाटता वेळेस इतका पातळ नव्हता, थोडं पाणी टाकायचं आणि पातळ घोळ बनवायचा, म्हणजे कसं पेपर डोसा तयार होतो, कुरकुरीत डोसा तयार होतो.
डोसा पॅन असेल तर त्याच्यावर थोडंसं नॉर्मल तेल लावून हे असं वाटलेलं बॅटर प्रत्येक वेळेस असं मिक्स करवायचं, म्हणजे हलवून घ्यायचं आणि मग हे असं जसं पडेल तसं टाकून घ्यायचं, कारण तव्यावर पॅनवर सेट होऊन जातो नंतर, त्यामुळेच. हे बघा आता मी सगळा कवर केलेला आहे पॅनमध्ये हा डोसा. इतका छान सुंदर असा हा डोसा आता तयार होईल आपल्याला खायसाठी. पाहू शकता किती मस्त जाळी आलेली आहे. तुम्ही बघितलं आपण याच्यामध्ये कुठलाही इनो सोडा वगैरे काहीच न टाकता सुंदर अशी डोशाला जाळी आलेली आहे. क्रिस्पी कुरकुरीत असा हा पेपर डोसा तयार झाला आहे. बघू शकता याचा कडकपणा. हे बघा साईड साईडने असं कडा याच्या पहिलाच चेक करायच्या की शेकल्या आहेत का नाही. थोडा वेळ द्यायचं, घाई नाही करायची अजिबात, याला पलटी करायची. 1-2 मिनटं तरी पॅनवर असंच राहून द्यायचं एक साईडला, आणि चिटकला असेल तर हलक्या हाताने याला असं मोकळं करायचं आणि मग पलटी करायचं. पाहू शकता मस्त पेपर डोसा आपला कसा छान वाटतोय, सुंदर रंग आलेला आहे आणि मस्त भाज्या टाकल्यात आपण याच्यामध्ये. आणि जाळी बघा तुम्ही किती छान आलेली आहे. तर आता दुसरी साईड पण भाजून घ्यायची चांगली कडकपणे. हे बघा मस्त छान छान जाळी तयार झालेली आहे आणि याला पलटी करायचं. पाहू शकता बघा दुसरी साईड पण आपली किती मस्त भाजून निघली डोशाची आणि कोथिंबीर भाज्या वगैरे सुंदर अशा भाजून निघलेल्या आहेत. काढून घ्यायचा आणि आता आपला हा पेपर डोसा तयार झालेला आहे. दुसरा घोळसुद्धा सेम प्रोसेसने टाकायचं. प्रत्येक वेळी हा जो बॅटर आहे तो असा मिक्स करून घ्यायचा आणि मगच टाकायचं, कारण काय होतं तांदळाचं पीठ ना असं टोपाच्या किंवा पॅनला असं तळाला लागून जातं, त्यामुळे त्याला प्रत्येक वेळेस असं मिक्स करूनच टाकायचं. जितका होईन जसा आकार पडेल तसा पडू द्या आणि अगदीच गोल आकार पाहिजे तो गोल आकार पण मी तुम्हाला करून दाखवते. हे बघा छान याला सुक्कं होऊन द्यायचं, ओलापणा याचा पूर्ण नाहीसा होऊन द्यायचा, सुक्कं होऊन द्यायचं, ड्राय होऊन द्यायचं. पूर्णपणे भाजला की असं सुटला जातो, पाहू शकता. हे बघा मस्त
आता हो छानपैकी कडक झाला आहे. आता आपण ह्याला पलटी करायचं. थोडंसं नॉर्मल चिटकलं गेलं पण काही हरकत नाही. आता डोसा म्हणला की थोडंसं तरी चिटकला जातो, पण आपला एवढं काही चिटकलेलं नाही आहे. तर आता दोन्ही साईडून याला भाजून घ्यायचं क्रिस्पी असं. हे बघा किती छान कडक असा पेपर डोसा तयार होतोय, खूप छान अशी जाळी असलेला. आता मी एक गोल आकार करून दाखवते. हे बघा हा सुंदर असा गोल आकाराचा आपला डोसा बघा किती छान बनलेला आहे. सुरुवातीलाच करून दाखवायला पाहिजे होता पण सॉरी विसरले. पण बघू शकता हे असं कडीकडीने ना सुरुवात करायचं, पीठ जे असतं ना ते टाकायला, मग ते असं छान मधोमध आणायचं. सुरुवात अशी कडीकडीने करायची आणि मग मधोमध घ्यायचं पीठ टाकता वेळेस, आणि मग असा सुंदर गोल आकार येतो.
कडक होऊन द्यायचं. पुन्हा एकदा सांगते, घाई नाही करायची, पलटी करायची. सुंदरपैकी याला छान कडकपणा तयार होऊन द्यायचा. आणि जर पलटी नाही झालं की परत एकदा ठेवायचं थोडा वेळ आणि मग पलटी करायचं. हे बघा, सहजपणे मग पलटी होतं. घाई करायचं नाही, नाही तर काय होतं, असे आपले डोसे तुटले जातात. हे बघा, छान असा भाजून घ्यायचा दोन्ही साईडून आणि किती मस्त झाला आपला व्हेजिटेबल डोसा. पलटी करून घेते आणि पाहू शकता न तुटता न फाटता आपला हा डोसा तयार झालेला आहे. किती सुंदर जाळी आलेली आहे. आणि हे असे डोसे तुम्ही भरपूर क्वांटिटीमध्ये नाश्त्यासाठी सकाळ सकाळ बनवू शकता, फक्त एक वाटी गव्हाच्या सॉरी तांदळाच्या पिठापासून. बघा किती सुंदर दिसतोय ना डोसा आपला, मस्त झालेला आहे. चला काढून घेते, प्लेटमध्ये आपण सर्व करूया गरमागरम. हे बघा, 2-4 झाले. हे मोठ्या साईजचे केलेत ना म्हणून 2-4 झालेत, पण छोटे छोटे केलेत ना भरपूर क्वांटिटीमध्ये हे डोसे तयार होतील. तर पाहू शकता किती सुंदर असा क्रिस्पी कडकपणा याचा तुम्ही अंदाजा लावू शकता, किती कडक झालेला आहे. मस्त पेपर डोसा आपला हा तयार झाला आहे. तर असे डोसे सकाळ सकाळ जर नाश्त्याला खायला भेटले तर विचार करू शकता किती भारी वाटत. ह्याच्यामध्ये आपण भरपूर भाज्या टाकू शकतो, म्हणजे व्हेजिटेबल असा भाज्याचा हा डोसा तयार होतो. सोबत तांदळाचं पीठ असल्यामुळं खूप पौष्टिक आहे. आपण बाहेरून रोज रोज तरी आणू शकत नाही. आता खोबऱ्याची चटणी मी करून ठेवली, कारण डोशाचा बेत म्हणला की चटणी ही पाहिजेच पाहिजे. तर गरमागरम ही चटणी करून ठेवली होती. ह्याची रेसिपी पण चॅनलवर मी अपलोड केली, तुम्ही जाऊन पाहू शकता. हे बघा, असं प्लेट जर नाश्त्याला असेल तर नाश्त्याची तर एकदमच म्हणजे मजाच येईल. तर हे असा डोसा नक्की ट्राय करा. लहान मुलांना ना दोन दोन छोटे छोटे असे 4-5 जरी डोसे दिले तर उत्तम नाश्ता होईल. भाज्या असतात भरपूर, तर भाज्यासुद्धा त्यांच्या शरीराला चांगल्याला आहेत. आणि कोणी गेस्ट आलं, कोणी पाहुणे आले तर झटकीपटसुद्धा तुम्ही हा डोसा तयार करून त्यांना देऊ शकता. तारीफ करतील कसं काय एवढं लवकर एवढे छान छान डोसे केले. खरं सांगते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप मस्त वाटतात. इतका नरम, सॉफ्ट आणि कुरकुरीत हा डोसा तयार होतो काही वेळातच, काही सेकंदात. फक्त मिक्सरमध्ये तांदळाचं पीठ आणि रवा फेटून घ्यायचं बस. हे बघू शकता किती सुंदर झाला आपला हा क्रिस्पी डोसा तांदळाच्या पिठापासून. काय बाहेरून आणायची गरज आहे, खर्च करण्याची गरज आहे, घरच्या घरी अशी खूप सारे आपण बनवून खाऊ शकतो. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली ही सिंपल डोशाची रेसिपी? मला तर आवडत नाही, खरंच खूप मस्त वाटतोय. तुम्ही पण नक्की ट्राय करा, आवडीने खाताना आणि सर्वच जण तारीफ करतील. सकाळच्या नाश्त्यासाठी, टिफिनसाठी कधीही तुम्ही याला खाऊ शकता. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वस्त रहा, मस्त रहा.